अभिनेता एजाज खानचा उल्लू ऍपवरून प्रसारित होणारा हाऊस अरेस्ट हा शो अखेर हटवण्यात आलेला आहे. उल्लू ऍपला समन्स बजावण्यात आलेला आहे आणि महिला अत्याचाराबाबत मुख्यमंत्र्यांचं झिरो झिरो टॉलरन्स धोरण जे आहे ते याचंच एक प्रतीक आहे असं भाजपा महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी म्हटलेलं आहे. चित्रा वाघ यांच्याकडे एजाज खानच्या हाऊस अरेस्ट या शोबद्दल बऱ्याच तक्रारी आल्या होत्या. तसंच यात अश्लील गोष्टींचा अंतर्भाव आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलेलं होतं आणि हा शो बंद करण्याची मागणी चित्रा वाघ यांनी केलेली होती. त्यांची ही मागणी अखेर पूर्ण झाली आहे.
आणि त्यामुळेच हाऊस अरेस्ट आणि त्याच्यासारखे इतरही शो आणि ॲप असतील तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र सरकार हे मनोरंजनाच्या नावाखाली चालू असलेला अश्लील आणि बिभत्स धिंगाणा खपवून घेणार नाही आणि आम्ही तर त्याच्या विरोधात कायमच आवाज उठवत राहू. महाराष्ट्रात महिला मुलींचा अपमान करणाऱ्यांसाठी कोणतीही सहानुभूती मिळणार नाही. हे केवळ एका शो पुरता मर्यादित न राहता हाऊस अरेस्ट सारखे इतर अश्लील आणि विकृती पसरवणारे कार्यक्रम असतील तर त्याच्यावरही तात्काळ बंदी घालणं आवश्यक आहे.